नमस्कार मंडळी, तर मी आता चाललंय कामाक. सकाळी जिमात वगैरे जाऊन दिलं आणि कालपासून चालू केलं परत शुगरचा, म्हणजे बंद केलं साखर. त्याच्यामुळे आजचा माझा दुसरा दिवस साखर बंद झाल्या. आज पण मी कंट्रोल करतो, रोजच कंट्रोल करतो, पण आजचा दिवस बघा कसं होता तो. चला बाय बाय, बाहेर भेटाय आता डेपोत. सकाळीच आता टेन्शन कंटाळा, आता ऑर्डर मारले पण ती ऑर्डर पोचणार नाही अजून, कंटाळा येईल आता, डोक्या फिरला. आता गावठलेली महागाडी मारतले, ऑर्डर पोचणार बरं नाही आपल्या ना लाभाक. <laughs> चला तर मंडळीनू आता गाव वगैरे झालेला आणि आज एकच गाडी घेऊन येलो आम्ही, त्याच्यामुळे चाललो दोघे जण घरात. आता वाजले संध्याकाळचे पाच झाले. तर चला आता डायरेक्ट घरात आहे मी. आणि शुगर बंद केल्यामुळे कसा काय खाऊ का शकत नाही बाहेर, मी भूक लागली माका, तर घराकडे जाऊन जेवतलं, लेट झालो हा नाही लेट तर लेट, पण आपण डाएट फॉलो करायचं. चला बाय बाय. मंडळीनू मंडळीनू मी घराकडे पोचलो आहे आणि हो आमचो टॉमको ह्याची जागा ठरलेली आहे. आम्ही येतोय जेव्हा जेव्हा येतो तो ह्यो माळी जंय म्हाका हयच गावता. तुम्ही काय इला घराकडे तो हयच आसतलो हिलान, ह्याच्याकडे आणखी जागा नाही ह्याच्याकडे. नाही रे टॉमके माहीत आहे. हां अरे बॉल मंडळी काय ते सांग आमच्या, सांग. म्याव कर म्याव कर म्याव कर. मंडळीनू ह्यो आमचो फेमस बोकलो हा, हेका तुम्ही असं साधं सुद्धा समजा नकात. फेमस टॉमको म्हणतात, टॉमको आहे का माझी रील असतली बघाय, फेमस the टॉमको बॉय. अरे चला मंडळी आजच्या एवढाच, बाय बाय. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा भेटाया, बाय बाय.